हॅलो यूट्यूब फॅमिली, कसे आहे तुम्ही सगळे? मी पण छान आहे. Welcome back to my channel. आणि सकाळची सुरुवात आहे आणि स्वयंपाकाची तयारी, आरूच्या नाश्त्याची तयारी. बघा, स्कूलचा पोहे बनवणं चालू आहे. आज सॅटर्डे आहे म्हणून आज पोहे नेत आहे आरू. तर बघा, मी पोहे बनवत आहे. त्याच्यामध्ये मी बटाटे टाकले आहे थोडेसे. पोह्यामध्ये बटाटे टाकले की छान लागते, म्हणजे आवडते. कोणाला नाही आवडत, प्रत्येकांना तर नाहीच आवडत, पण आम्हाला आवडते. आरूला पण आवडते बटाटे टाकून. आरूची आंघोळ चालू आहे, हे बघा. <laughs> आंघोळ चालू आहे, आज चालू आहे त्याची. आणि 9 क्लॉकची स्कूल आहे त्याची. आज सॅटर्डे आहे म्हणून थोडं हाफ डे राहते त्यांना आणि मजा राहते त्यांची. आज हाफ डे राहते. बस, चल घे लवकर पटकन, हे वेळ नको करून दादा. खूप हळूहळू करते आणि खूप असं एकदम खूप हळूहळू चालू राहते त्याचंवालं. स्कूलच्या वेळेस तर खूपच जास्त हळू हळूहळू पटपट फास्टमध्ये काम नाही करत आणि आंघोळ वगैरे लवकर करत नाही. खूप आग्रह करावं लागते, उठवायलाच एक तास लागते त्याला. उठणं आरू, उठणं आरू करू करू. खरंच ना, मोठे मुलं जास्त जिद्दी राहते, ही गोष्ट आहे बरोबर. तुम्ही काही म्हणा फ्रेंड्स, पण आहे, मोठे मुलं जास्त जिद्दी राहते. आणि आता माहीत नाही समोर जाऊन कसा होणार आहे, पण देवाला म्हणतो की चांगलं चांगलं व्हावं आणि चांगले वळण लागावं माझ्या मुलाला. खूप छान तऱ्हेनं समजून घ्यावं त्यांनी सगळ्यांना. हे बस कर बेटा, होते आरू, वेस्ट नको करू पाणी. आधीच 2 दिवसानंतर नळ येते. नको ना आरू, राहू दे ना बेटा, ऐकत जा ना. 2-3 दिवसांनी नळ येतात तर थोडं पाणी पुरवावं लागते. आणि मुलांना असं आहे की बस पाणी जर राहिलं तर पूर्ण पाणीच वेस्ट करतात. निघ लवकर बाहेर, वेळ होत आहे. आज मिरची काही आहे नाही पोह्यासाठी, तर बिना मिरचीचेच पोहे बनवत आहे. थोडंसं तिखट टाकत आहे. करावं लागते सगळं ॲडजस्ट. आपण नाही करणार तर कोण करणार, घरची फॅमिली.
चल निघ बरं लवकर आरू.
टावेल दे ग.
ठेवला नाही तर बघ ना.
अरे ते गुंडून दे मला. असं नको करू, गुंडून दे, लवकर दे. गुंडून लवकर ये, लवकर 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 लवकर. गुंडून दे, गुंडून दे, गुंडून दे, गुंडून दे.
चल लवकर कर पटकन, टाइम वेस्ट नको करू. बसू नको आता तिथे, घे लवकर, थोडा फास्ट. आरू वेळ होते ना बेटा, घे ना लवकर. शेंगदाणे टाकायची विसरली, त्याला शेंगदाण्याशिवाय पोहे आवडत नाही आणि तेच विसरली मी शेंगदाणे टाकायची. घे लवकर आरू, वेळ होते मग, बसू नको आता तिथे. आरूला एकदम सिंपल असं काही बनवायचं असलं की खूप एकदम सिम्पलसं आवडते काही पण. त्याच्यात त्याला कांदे नको, टमाटर नको, अशा काही गोष्टी आहे ज्या त्या बिलकुल त्याला आवडत नाही. त्याच्यातलं तो असा काढू काढू फेकते. मोठा थोडासा खाण्यामध्ये खूपच विचित्र आहे बाबा. भाज्या त्याला ह्या ही नाही पाहिजे ती नाही पाहिजे, जे आवडीची असेल तीच खाईल. आता कशाला त्याला रडवत आहे आरू? पोह्यामध्ये पण त्याला कांदे आवडत नाही, कांदे काढून फेकून देते. नाही तर बिना कांद्याचे पोहे तर नाही बनत, थोडंफार तर आपण टाकतोच. ते राहू दे ना आरू, कशाला त्रास देत आहे त्याला? पहिलेच आधी बरं नव्हतं संध्याकाळी रात्री. सांबार टाकला की सांबार काढून फेकते. जा ना बेटा आरू, टाइमपास नको करू ना.
ह्या गावा झाले माझे पोहे. कोणाकोणाला आवडते कमेंट बॉक्समध्ये सांगा. पोहे आवडते कोणाकोणाला, प्रत्येकांना नाही आवडत. आणि हा बघा इकडलं तिकडे फिरून राहिला आहे. हो हो, कार्टून पाय कार्टून. मग आता याच्यावरूनच सांगा की किती बदमाश आहे. हां, <laughs> तो इकडे बघा छोटावाला. चला इकडे बाहेर नाही जाऊ बेटा.
हागत आहे, हागत आहे.
चला गाईज, आता ब्लॉग इथेच संपवते आणि नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटू पुन्हा काहीतरी नवीन घेऊन. चला तर मग बाय
आम्ही काहीच नवीन नाही घेऊ.
बाय.